हाय हॅलो नमस्ते, मी Shubhangi Mote स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला घरापाशी भाजी ती दाखवणार मी. तर हे गवती चहाचे झाड आहे.
मोबाईल ठेवला खाली आणि मग पटपट भाजी उपटून खुडून घेतली. उपटून घेतल्यावर मग ती वायाला जाते, त्यापेक्षा खुडून घेतली, परत फुटते पुन्हा, त्यामुळं खुडूनच घेतली पटापटा. संध्याकाळी भाजीला काही नव्हतं, त्यामुळं मग काढली भाजी.
इकडल्या वाफ्यात जिरे टाकलेले आहे. हे थोडं बारीक बारीक जिरे फुलं लागले त्याला. आता जिरे दिसते त्याला, हे जिरे लागलेले, जिरे आले त्याला. जिरेच वाफा टाकून बघितले होते ते, तर आले थोडं पातळ होतं पण आले चांगले.
शिजले आता मस्त. किती वर येते अजून काय पंधरा दिवस झाले जवळ पुऱ्याहून भाकऱ्या जवळ. मला थोडीशी जमतच नाही, गॅसवर तर जम आवडतच नाही मला खायला.